सडेगुडवळे येथे वन्य प्राण्याची शिकार करताना एकास अटक. विनापरवाना बंदूक, चार जिवंत काडतुसे आणि बॅटरी जप्त. संशयितास न्यायालयाने सुनावली तीन दिवसांची वनकोठडी. चंदगड तालुक्यातील सडेगुडवळे येथे वन्य प्राण्यांची अवैध शिकार करण्याच्या उद्देशानं फिरत असलेल्या दिगंबर पांडुरंग अनगुडे याला चंदगड वन परिमंडळाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. गट क्रमांक पाचशे बासष्ट सरकारी मुलकीपड क्षेत्रात बंदूक, जिवंत काडसुते आणि कपाळावर लावलेल्या बॅटरी घेऊन फिरणाऱ्या आरोपीस पकडण्यात आला. सदर प्रकरणी वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर, भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस, शस्त्र कायदा एकोणीसशे एकोणसाठ आणि महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. आरोपीस अटक करून चंदगड न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली. उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद आणि सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्षेत्र वनपाल श्री भोसले, कृष्णा डेळेकर, सचिन होगले, रेणुका नाईक आणि इतर कर्मचारी यांनी ही कारवाई यशस्वी केली. वन विभागाने सर्वसामान्यांना आवाहन केलं आहे की कोणत्याही प्रकारची अवैध शिकार, वृक्षतोड किंवा अतिक्रमण दिसल्यास तातडीने चंदगड वनविभाग अथवा कोल्हापूर मुख्यालयाला माहिती द्यावी. माहिती देणाऱ्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल.